बारा आणण्याला घोडे मी लहान होतो असेन दहा बारा वर्षांचा खेडेगावच्या इंग्रजी शाळेत दुसऱ्या इयत्ते शिकत होतो मी आमच्या गावापासून दोन मैलांवर माझे आजोळ होते आजोळ म्हणजे आईचे माहेर हे सांगायला नकोच आजोळी आईचे थोरले भाऊ म्हणजे माझे मामा राहत असत मामांची उमर काय असेल त्यावेळी कोणाच ठाऊ त्यांच्या मिशा आणि केस मात्र पिकून गेले होते त्यामुळे मला ते आपले म्हातारेच वाटत असत लहान मुलाला सगळीच मोठी माणसे म्हातारीच वाटतात नाही का मामा अंगाने हडकुळे असले तरी त्यांचा चेहरा मोठा तजिलदार असे कपाळभर फासलेलं त्यांचं ते दोन बोटी पांढरे गंध आणि त्यांच्या दोन भुव्यांमधील तो शेंद्राचा ठळक टिळा बघून कोणालाही त्यांच्याबद्दल आदरच वाटत असे मामा आपल्या गावी असे फारच थोडे राहत त्यांचा भौतिक मुक्काम आपल्याच गावी म्हणजे आमच्याच घरी असेल त्यांचे का त्याचे कारण असे की माझे वडील असंच फाळणी खातात नोकरीला त्यामुळे वर्षातून दहा महिने ते फिरतीवरच असेल वडील बाहेर गावी असले की मामांचा मुक्काम आमच्या घरी असायचा असं म्हणून समजा आणि वडील फिरतीवरून परत यायच्या आदल्याच संध्याकाळी माझा मामा गावी हमखास पसार झालेले असे मामाचे आणि माझ्या वडिलांचे काय बिघडले होते कोणाच ठाऊक पण काहीतरी बिघडले होते खास मामा माझ्या वडिलांसंबंधी फारसे बोलत नसत पण कधी बोलायचे तेव्हा मात्र चांगले बोलत नसत मूर्ख आहे तुझा बाप मामा विडीचा झुरका घेत मला कधी कधी म्हणायचे माझ्या त्याने ऐकले असते तर आज तो मामलेदार असता या गावी असा बारा रुपड्यांवर भटकत नसता बसला उन्हातानातून त्या फाळणी पार्टीत मामांचे हे बोलणे ऐकून मला राग यायचा नाही वाईटच वाटायचे डोळ्यांपुढून कितीतरी चित्रे सरकायची माझ्या खरेच वडिलांनी मामाचे ऐकले असते तर आज मी माझे हजामत केलेले लहानसे डोके गरगरू लागायचे वडिलांपेक्षा मला मामाबद्दल भरताच आदर वाटायचा गावातल्या इनामदाराच्या दगडी वाड्यावरून जाताना जेव्हा मामा मला अभिमानाने सांगायचा की थोडक्यात चुकले नाहीतर या इनामदाराच्या आईचे आईने मला दत्तक घेतले असते आणि आज मी या वाड्याचा मालक असतो तेव्हा मामाच्या चेहऱ्याकडे पाहताना मला इतिहासातल्या एखाद्या थोर खुशाकडे पाहत असल्याचा भास यायचा एकदा मी आणि मामा बाजारपेठेतून चाललो होतो तो एका ठिकाणी बरीचशी गर्दी जमलेली दिसते गर्दी जमली की सगळ्यां सगळ्यांच्या आधी मामा तेथे डोकावलाच म्हणून समजा गर्दीतून वाट काढीत आम्ही आत शिरलो पाहतो तो कोणी एक दाढीवाला मुसलमान लिलाव पुकारित होता त्याच्या भोवताली बरेचसे मोडके तोडके सामान पडले होते आणि शेजारी एक पांढरे घोडे बांधलेले होते लिलाव म्हटला की मामांना आधीच आधीच पुरण यायचे मग खिशात पैसा असो अगर नसो त्यातून ते घोडे पाहिल्याबरोबर तर मामांचे डोके फिरूनच गेले मामांना घोड्यांचा फार नात आपल्या इतकी उत्तम घोड्याची पारख फक्त बडोद्यात खंडेराव गायकवाडांना होती असे ते म्हणत आम्ही गेल गेलो त्यावेळी घोड्यांचा लिलाव चालला होता आठ आणे आठ हाणे एक वार इंदूरच्या महाराजांचे पंचकल्याणी घोडे आठ आणे तो मुसलमान पुकारीत होता इंदूर इंदूरच्या महाराजांचे पंचकल्याणी घोडे आठ आठआण्याला मामांचे डोके फिरून गेले माझ्या हात दाबून मामा घोगऱ्या सरात म्हणाला बाळू पळ घरून आईकडून एक रुपये घेऊन ये हे घोडे आज मी जाऊ देणार नाही पण मामा आपल्याला घोड काय करायचं मी भीत भीत पुटपटलो बाब्या गाढवा तू तु देखील तुझ्या वडिलांसारखं माझं ऐकणार नाहीच वाटतं मामा चिडून म्हणाले हे राजाचं घोडं घरात शिरलं तर घरावर सोन्याची कौलं चढतील आहेस कुठे तू मी घराकडे धूम ठोकायच्या आधीच मामा त्या मुसलमानाकडे पाहून जोराने गरजले साडे नऊ आणि आईने मला रुपया देत विचारले की कशाला पाहिजे म्हणून मी धापा ताकीत म्हणाल म्हणालो घरावर घरावर सोन्याची खवलं चढवायची मी रुपया घेऊन बाजारपेठेत येईपर्यंत लिलाव संपून देखील गेला होता अवघ्या बारा आणण्यात मामांनी त्या पंचकल्याणी घोड्याचा लिलाव घेतला होता भोवताली जमलेल्या लोकांना त्या घोड्याच्या अंगा अंगातील गुणवर्णन करण्यात मामा अगदी रंगून गेले होते बारा आणि हातात पडताच बाकीच्या सामानाचा लिलाव थांबवून तो मुसलमान घाईघाईने तसाच चालता झाला उरलेल्या चार आण्यांपैकी एक आण्याच्या विड्या स्वतःसाठी आणि तीन आण्यांचे हिरवे गवत घोड्यासाठी मामाने खरेदी केले विडीचा एक झुरका मारीत मामाने थोडेसे गवत त्या घोड्यापुढे केले पण त्या उमद्या प्राण्याने त्या गवताकडे ढुंकून देखील पाहिले नाही एखाद्या स्थितप्रज्ञा साधूप्रमाणे ते उन्हात तसेच उभे होते राजाचे घोडे असे गवत थोडेच खाईल रस्त्यात मामा घईवरून म्हणाले त्याला घ त्याला घरी घेऊन गेल्या वाचून नाही सुचणार तबेल्यात बसून खाण्यापिण्याची सवय त्याची सवय घोड्याच्या गळ्यातली दोरी धरून मामा पुढे झाला हातात गवताची पेंडी घेऊन मी मागे झालो हां चल बेटा मोठ्या सहानुभूतीने मामा पुटपुटले पण कसचे काय घोडे काही जागचे हलेनात मामा किंचित हसले जणू काही घोड्याचे मन आपल्यालाच कळते कळेल कळले कर असे त्यांनी दाखवले त्यांनी मोठ्या प्रेमाने घोड्याच्या पाठीवर थाप मारली पण घोड्याची फुरफुर काही नाही की काही नाही ते आपले गंभीर चेहरा करून उभेच घोड्याची मनधरणी करण्याची मामांनी शिकस्त केली पण ते काही बदलं नाही शेवटी मामा अगदी शिवी गाडीवर आले कोणतीही शिवी म्हणून त्या घोड्याला द्यायची त्यांनी बाकी ठेवली नाही पण कसचे काय आणि कसचे काय घोडे काही आपली जागा सोडी आता मात्र मामांचा धीर सुटला त्यातून रस्त्यावरचे तारगट लोक जेव्हा फारच हसायला लागले तेव्हा त्यांनी शेजारच्या दुकानातून एक सोटा मागून आणला बाब्या तू धर ही घोड्यांची दोरी त्याला पुढे घोड्याला दिसेल अशा तऱ्हेने सोटा पराजित मामा म्हणाले होता नव्हता ते तेवढा जोर एकवटून मी दोरी पुढे खेचली पण छे घोडे इंचभर देखील पुढे हलेनात मामांच्या सहनशीलतेचा आता मात्र कडे लोट झाला एक भयंकर शिवी देऊन त्यांनी असा काही तडाखा मारला त्या सोट्याच्या त्याच्या पाठीवर घोडे एकदम एकदम धावले म्हणून हातातली दोरी सोडून मी बाजूला झालो आणि मागे वळून पाहिले तो काय डोळे एकदम गरगर फिरवून घोड्याने आपले अंग जमिनीवर धाडकन टाकून दिले ते कायमचेच एका क्षणात सारा कारभार आटोपला मरताना त्याने समाधानाने हातपाय देखील झाडले नाही दुपारच्या उन्हात घोड्याचे प्रेत मधोमध ठेवले मी आणि मामा किती वेळ तरी तसेच रस्त्यात बसलो होतो मला तर रडावे की हसावे हेच खरे ना लक्ष्मी घरात चालत आली होती पण योग नव्हता मामा उपरण्याने नाक शिंकत दुःखाने म्हणाले घोड्याचे सारे अर्ध देही कुकरण्या उरकण्यासाठी मला आईकडून आणखीन पाच रुपये मागून आणावे लागले तेव्हा गावच्या महाराजांनी तो तेथून उठवण्याचं कबूल केले सारी निरवा निरव होईपर्यंत संध्याकाळ झाली पण मामा काही घरी परत आले नाहीत दुःखाने आपली कंबरच तर मोडली असे म्हणून ते तेथून जे आपल्या गावी पसार झाले ते वर्ष सहा महिने पुन्हा आमच्या गावाकडे म्हणून फिरतले नाही फिरतीवरून परत आल्यानंतर वडिलांना जेव्हा हे कळले तेव्हा दाट हो खाऊन ते, ते म्हणाले त्याला येऊ दे तर पुन्हा इथे धन्यवाद तर मित्रमैत्रिणींना गट्टा हे यात्रेंचा एक कथा संग्रह आहे आणि संग्रहित ठेवावा असाच आहे तुम्हाला जर हे वाचन आवडलं असेल आणि बाकीच्या कथा तुम्हाला या वाचायच्या असतील तर नक्कीच हे तुम्ही घेऊ शकता पुस्तक आणि हे वाचन आवडलं असेल तर शेअर करा तुमच्या मित्र बैत्रिणींबरोबर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद लोक बसावा